अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या वतीने बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त सभासदांना यशवंत मंगल कार्यालय इथे भेटवस्तू वितरण कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती बँकेचे MD Shivraj Naik यांनी पत्रकार परिषदेत दिली. हुपरीतील आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या वतीने बँकाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त उद्या 18 ऑक्टोबर 2025 रोजी सभासदांना यशवंत मंगल कार्यालय इथं भेटवस्तू वितरण कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती बँकेचे MD Shivraj Naik यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हा पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने यांच्या उपस्थितीत होणार असून या कार्यक्रमामध्ये सभासदांना भेटवस्तू दिली जाणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी दिले. या पत्रकार परिषदेला बँकेचे संचालक प्रकाश जाधव तसेच बँकेचे मॅनेजर BG Edwade, assistant manager Shirish Awate, Shivaji Patil आदी मान्यवर उपस्थित होते. तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.